आणि काही जणांना दारोदारी जाऊन सुद्धा सगळे म्हणतात अड सरकार आपल्या दारी त्या तानाजी मालुसऱ्यांची भूमी आणि त्याच भूमीमध्ये झेंडा बाजूला नॅपकिन फडकवणारे खूप झाले आज मंत्री होणार उद्या मंत्री होणार परवा मंत्री होणार स्वप्नातले पालकमंत्री नवीन नवीन जॅकेट शिवली ती जुनी झाली नवीन नवीन नॅपकिन घेतले ते घामाने भिजले पण मंत्रिपद काही मिळतच नाही करोनाच्या काळामध्ये सुद्धा माझे कुटुंब माझी जबाबदारी ही आपली मोहीम मी या सगळ्या माझ्या कुटुंबियांसाठी केली होती आता काही जणांना त्याबद्दल सुद्धा पोटदुखी आहे कारण तुम्ही सगळेजण म्हणजे अख्खा महाराष्ट्र मला कुटुंबातला एक आपला सदस्य मानता हे केवढं मोठं माझं भाग्य आहे केवढं मोठं भाग्य आहे आणि काही जणांना दारोदारी जाऊन सुद्धा सगळे म्हणत अड सरकार आपल्या दारी हा सरकार आपल्या दारी म्हटल्यानंतर आता कोण लोक सांगतात जा तुझ्या घरी पण रायगड आता मी आज वृत्तपत्रांमध्ये सुद्धा काही बातम्या वाचल्या की रायगडाचं वारं फिरलं रायगडाचं वारं असं फिरणार नाही रायगडाच्या वाऱ्यानी मोठमोठी सरकार फिरवून टाकलेत उलथापालत करून टाकलेले दिल्लीला आग्र्याला झुकवणारा हा रायगड आहे आणि जसा आता तुम्ही उल्लेख केला की ही नरवीर तानाजी मालसुरेंची भूमी आहे संतांची वीरांची संतांची आणि वीरांची अशी भूमी आहे आता या वीरांच्या भूमीमध्ये आधी लगीन कोंडाण्याचं जीव गेला तरी बेहत्तरपणवी माझ्या महाराजांचा आदेश मोडणार नाही भगवा फटकवणार म्हणजे फटकवणारच त्या तानाजी मालुसरांची भूमी आणि त्याच भूमीमध्ये झेंडा बाजूला नॅपकिन फडकवणारे खूप झाले बर दुर्दैव अस आज मंत्री होणार उद्या मंत्री होणार परवा मंत्री होणार स्वप्नातले पालकमंत्री नवीन नवीन जॅकेट शिवली ती जुनी झाली नवीन नवीन नॅपकिन घेतले ते घामाने भिजले पण मंत्रीपद काय मिळतच नाही आता काय करायचं त्यांच्यासाठी पण त्यांना माहिती नाही की ही जी भूमी आहे ती गद्दारांची भूमी नाही आहे अजिबात नाही आहे म्हणजे या रायगडचं वैशिष्ट्य असं की जिथे शूरवीर जन्माला आले निष्ठावंत जन्माला आले त्याच रायगड जिल्ह्यामध्ये रायगड जो किल्ला आहे त्याच्यावरती गद्दारांना टोक दाखवणारा सुद्धा रायगड याच जिल्ह्यात आहे म्हणून या जिल्ह्याचं नाव रायगड अरे असं कसं करणार डोकं असलं तर कराल ना गद्दारांचं करायचं काय खाली अरे डोकं कुठे त्यांना म्हणून तर गद्दारी केली तर काय कुठलंही त्यांचं वर केलं तरी डोकं कुठे आणि दुसरं गीते साहेब तुम्ही सांगले की इकडे वारकरी संप्रदाय आहे वारकरी संप्रदाय आता वारकरी म्हटल्यानंतर मला एक जुनं शिवसेना प्रमुखांचं वाक्य आठवलं आणि त्यांनी सांगलं की तुम्ही वारकरी आहात आम्ही सुद्धा वारकरी आहोत आम्ही कसे वारकरी आम्ही अन्यायावरती वार करणारे वारकरी आहोत त्याच्यामुळे आपला पंथ एकच आहे धर्म एकच आहे झेंडा एकच आहे पताका एकच आहे जो भगवा आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदूंचा आहे त्या भगव्यामध्ये छेद करणारे आणि हिंदुत्वामध्ये भेद करणारे जे भारतीय जनता पक्षाचे आता गोमूत्रधारी हिंदू आलेले आहेत त्यांना त्यांची जागा दाखवून द्यायची आहे त्यांना त्यांची जागा दाखवायची मला आनंद आहे की मी हा एक परिवार संवाद दौरा सुरू केला प, कुटुंब संवाद दौरा सुरू केला त्याच्यामुळे मला सगळे माझ्या कुटुंबातली लोक भेटत आहेत आणि खात्री देत आहेत जसं रायगडमधनं सुद्धा आपलाच खासदार येणार आलाच पाहिजे आणलाच पाहिजे